नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव. पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक एक जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक सहा हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी एकशे पन्नास, सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक अठ्ठावीसशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक सतरा हजार एकशे तीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे दहा रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर आवक सहा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.